भजना चल, भजना चल, ए भजना चल, चलत म्हणतो आपण.
सो welcome guys, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज ब्लॉगची सुरुवात जरा लेट होत आहे, कारण का सकाळपासून धावपळ चालू आहे गणेशजीचं आगमनांचं. सो आगमनासाठी सगळे धावपळ आहे आणि आता पण मी पण डायरेक्ट बाप्पाला घ्यायला आलेलो. सो आता डायरेक्ट तिकडनंच व्हिडिओ काढतोय, बट लास्टपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आम्ही बाप्पाला घेतलेला आहे. बाप्पा या टेम्पोत पुढे गेलेला आहे, आता आम्ही मागून जातोय. मायला आणि पाऊस पण काय असा आहे की ना एंड टाइमलाच पडतोय एकदम असा, काय बोलू पण नाही शकत. हां.
मुन्ना, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है.
Guys बाप्पा सेट झालेले आहेत. आता काय फक्त पूजा वगैरे राहिली आहे, बाकी सर्व ऑल सेट आहे. आणि हप्ते पण झालेली आहे फुल. हो गायज, तुम्ही बघू शकता नवीन कपड्यांचा काय घामट झालेला आहे, पूर्ण अंगावर घाम घाम पूर्ण झालेला आहे. पण काय आता नवीन कपडे का घालतो काय समजत नाही.
येऊन तुमची सेवा केलेली आहे. आज चतुर्थीच्या दिवशी तुमची मूर्ती बसवलेली आहे आणि सत्या तुमच्या श्रींची मूर्ती बसवून मनोभावे वेडीवाकडी सेवा पूजा अर्चा इच्छित मनाप्रमाणे यथाशक्ती त्यांनी केलेली आहे, मान्य करून घ्या. सेवा करण्यात जर का चुकपराध झाले असतील, त्यांच्याकडून झाले असतील किंवा भटजीकडून होत असतील, लेकरांना विश्वास करून या मागता त्यांच्या लेकरांच्या हेतू इच्छा मनोकामना ओळखून या क्षेत्रात त्यांना धनसमृद्धी पैसा युक्त करून त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणात दुधंदा शेतीवाडीत बरकत देऊन इत्यादी परिहते माणसांची रखवाली करून मुलामाणसांना सुखी सर्विस सांभाळ करून त्यांना येणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या अडचणी एडापिडा सर्वेशी दूर करून तुमची कृपादृष्टी त्यांच्यावर कायम ठेवा. त्यांच्या नाशीच आनंदाने उत्तरोत्तर सेवा पार पाडून घ्या. त्यांचा आनंद आनंद करून द्या. वेदविस्तार वाढून द्या. मुला माणसांना सर्वांना सुखी ठेवा, सर्वेशी सांभाळ करा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. द्या सगळ्यांना आरती.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
पायात आहे की होय? इकडे घे, इकडे घे. पायात आहे.
त्याच्या पायात आहे.
तिकडे कुठे जातोय? तिकडे जा. काय नाही जात आहे. स्टेअरिंग सरळ कर.
अरे चार्जिंग संपले त्याची.
ए तू बघ इकडे.
विघ्नेश ए बस बस, अरे बस, ए बस रे बस.
चार्जिंग संपले, चार्जिंग संपले त्याची.
हा बस.
संपले, बंद झाली.
मग उतर.
तुझा काना ग पोरी तो दया.
तुझा कान्हा ग फोडी तो दयाचे माठ, तुझा कान्हा ग फोडी तो दयाचे माठ. रोज मस्करी माझी करीतो, मन माझे ओढून घेतो. यात लज्जा सोडून फिरतो, कधी अचानक घरात घुसतो.
कधी अचानक घरात घुसतो, कधी अचानक घरात घुसतो.
किती सांगू बाई याला या नंदाच्या पोराला, किती सांगू बाई याला या नंदाच्या पोराला,
किती सांगू बाई याला या नंदाच्या पोराला, किती सांगू बाई याला या नंदाच्या पोराला,
किती सांगू बाई याला या नंदाच्या पोराला, किती सांगू बाई याला या नंदाच्या पोराला.
किती सांगू बाई याला या नंदाच्या पोराला, किती सांगू बाई याला या नंदाच्या पोराला.
हा सुटला ग मोकाट तुझा कान्हा ग.
अडवितो आमची वाट.
येता जाता काढे आमुची वाटे मध्ये कोडी.
वाटे मध्ये गोडी, वाटे मध्ये गोडी.
दया दुधाच्या साठी कान्हा लावी लाडी गोडी.
लावी लाडी गोडी, लावी लाडी गोडी.
काय करावे गयाला सांगावे गयाला, काय करावे गयाला, काय सांगावे गयाला,
काय करावे गयाला, काय सांगावे गयाला, काय करावे गयाला, काय
काय करावे गयाला, काय सांगावे गयाला, काय करावे गयाला, काय सांगावे गयाला.
काय करावे गयाला, काय सांगावे गयाला, काय करावे गयाला, काय सांगावे गयाला.
नाही सोडित आमुची पाठ तुझा काना
कान्हा ग तुझा कान्हा ग
जातो
यमुनेच्या काठी आहे तो आमच्या पाठी, जातो यमुनेच्या काठी आहे तो आमच्या पाठी, रोज अडवितो आमुची वाट. तुझा कान्हा ग
सुटल्या गयाच्या त्रासा गवळ्याचा या पोरी.
या गवळ्याच्या या पोरी, या गवळ्याच्या या पोरी.
करमते शिरून हा बाई तरी बघा चिरदोरी.
तरी बघा चिरदोरी, तरी बघा चिरदोरी.
असा गोकुळाचा कान्हा सांगे सूरज तुम्हाला, असा गोकुळाचा कान्हा सांगे सूरज तुम्हाला,
असा गोकुळाचा कान्हा सांगे सूरज तुम्हाला, असा गोकुळाचा कान्हा सांगे सूरज तुम्हाला,
असा गोकुळाचा कान्हा सांगे सूरज तुम्हाला, असा गोकुळाचा कान्हा सांगे सूरज तुम्हाला.
असा गोकुळाचा कान्हा सांगे सूरज तुम्हाला, असा गोकुळाचा कान्हा सांगे सूरज तुम्हाला.
भल्या भल्यांची मोडील नाथ
तुझा कान्हा ग
तुझा कान्हा
ग
सोन्याचा.